चंदू भैय्यांवर नाराजी व्यक्त करून शिंदे सेनेला जय महाराष्ट्र. नंदुरबार नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून निवडणुकीला रंग येत आहे. शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी उर्फ चंदू भैय्या यांच्यावर नाराजी व्यक्त करीत शिवसेना जिल्हा संघटक पंकज चौधरी या युवकाने भाजपात जाहीर प्रवेश केला. आपली भूमिका मांडली. Nanddarpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
मी त्याच्या आधीपासून शिवसैनिक म्हणून आणि एक पदाधिकारी म्हणून काम करतोय. मागच्या वेळेस पण काय झालं, विक्की बाबाच्या गटाला पाच सीटं दिले साहेब, परंतु तिथे बी माझं पत्ता कट झालं साहेब. पुन्हा आता शिरीष दादा हे वेगळे होते, तिथे साहेब आम्ही अशा प्रकारचा ग्राउंड तयार केलेला आहे. तर अशी परिस्थिती आहे. आता परत शिरीष दादा आले साहेब आणि परत आता तीच गोष्ट होते की मला शेवटी माघार घेण्यासारखी परिस्थिती निर्माण होते. तर अशा वेळेला साहेब मी जे कार्य केलेलं आहे, काहीतरी माझा पण एक विचार करून, मला फक्त समाजसेवेची आवड आहे साहेब, त्या राजकारणीतलं.
या निवडणुकीमध्ये आता काय होईल मी तुला सांगत नाही, अजून वेळ आहे, पण घुंगरू मत बांधना, मेरी विनंती आहे. एकदा आपण बसू.
रुको जरा, सबर करो.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री सन्माननीय विजय भाऊ चौधरी, तसेच माजी आदिवासी विकास मंत्री सन्माननीय विजय गावित साहेब, हिनाताई साहेब, सुप्रियाताई साहेब यांच्या उपस्थितीत आज भारतीय जनता पार्टीत माझा प्रवेश झालेला आहे. मी मागील किमान दहा वर्षापासून प्रत्यक्ष पदाधिकारी म्हणून शिवसेनेचा स्वयं कार्य करतोय आणि ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांची शिवसेना होती तेव्हापासून मी कार्य करतोय. नंतर चंदू भैया साहेबांनी या शिवसेनेत प्रवेश केला शिंदे गटात, तरी मी त्याच ठिकाणी होतो. परंतु एवढं कार्य करीत असताना सुद्धा मला कुठेतरी त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही. एक सर्वसामान्य जरी असलो, गरीब जरी असलो तरी मी खूप इमानदारीने समाजसेवा, धर्मसेवा, राष्ट्रसेवा करीत होतो. एक राष्ट्रवादी विचारांनी प्रेरित होऊन मी कार्य करीत होतो, पण कुठेतरी त्यांना सन्माननीय सन्माननीय म्हणतो मी त्यांना, चंदू भैया साहेबांना ते कदाचित पटलेलं नव्हतं माझं, किंवा सर्वसामान्य व्यक्ती, एक सर्वसामान्य तरुण गरीब घरातला हमालाचा पोरगा, बहुजनाचा पोरगा हा त्यांना कुठेतरी पुढे जाईल हे कदाचित आवडत नव्हतं, किंवा माझं काम आवडत नसेल, अशा काही गोष्टी असतील, त्यामुळे त्यांनी मला विश्वास दाखवला नाही. अनेक जे नवीन आले मी अनेक वर्षापासून शिवसेनेच्या माध्यमातून ज्यावेळेला कार्य करीत होतो तेव्हा स्वयं शिरीषदादा चौधरी यांनी आम्हाला स्वतः विरोध केलेला आहे. त्यांच्या विरोधात आम्ही लढलो आणि आमचा भगवा ध्वज याची शान आम्ही उंची करण्याचा प्रयत्न केला, हिंदुत्वाची शान उंच करण्याचा प्रयत्न केला. एवढी सर्व पार्श्वभूमी असताना सुद्धा सन्माननीय चंदू भैयाकडून मला अपेक्षा होती की त्यांनी किमान मला आज या नंदुरबार जिल्ह्यात माणूस साधारण माणूस जाऊन जाऊन आमच्यासारखा नगरसेवक बनू शकतो, तेच आम्हाला तिकीट सहज द्यायला पाहिजे होतं. एवढं कार्य असताना माझ्या कार्यात कुठल्याही प्रकारची उणीवा मी तरी स्वतःहून कधीच होऊ दिला नाही. त्यांनी ज्या ज्याप्रमाणे पक्षाचे आदेश दिले असतील ते आदेश पाळले. सन्माननीय दादांनी प्रवेश केला, शिरीष दादांनी, त्यावेळेस सुद्धा मला विचारण्यात आलं नाही की पंकज यांचा प्रवेश होतोय, तू त्या भागात कार्य करतोय. मला कुठल्याही प्रकारे विश्वासात घेण्यात आलं नाही, तरी सुद्धा मी नाराज नाही झालो. तो भाग मागच्या वेळेस शिरीष दादा विरोधात होते, आता इकडे आले. त्या भागात त्यांना चार वार्ड क्रमांक मला वाटतं सोळा, सतरा, अठरा आणि एकोणावीस हे त्यांना देऊन टाकले एक प्रकारे चंदूभाईंनी की या ठिकाणी तुम्ही तुमचा उमेदवार द्या. एवढे चार वार्डात किमान आठ उमेदवार शिरीष दादांना दिले, परंतु मला इमानदार कार्यकर्त्याला एक जागा सुद्धा सोडण्याचं मोठेपणा, मोठं मन या ठिकाणी दाखवलं नाही. बस त्याच गोष्टीची मला नाराजी होती. आणि मग आज रोजी सन्माननीय सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेत्यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मला या ठिकाणी आनंद वाटतोय.
वा,
जय श्रीराम.
चला सगळ्यांनी आपापल्या पंकज चौधरी जे अतिशय प्रखर राष्ट्रभक्त आहेत त्यांचा भारतीय जनता पार्टीचा आपण प्रवेश करीत आहोत. त्यांचं राज्याच्या सरचिटणीस म्हणून मी मनापासून त्यांचं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहिती की नगरपालिका निवडणूक हे फॉर्म भरायच्या प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत. कालच आपल्या सगळ्यांचा इंटरव्ह्यू देखील या ठिकाणी आपण घेतल्या. मी आपल्याला विनंती करेल की जे सव्वीस मुद्दे आहेत फॉर्म भरायचे ते आपण सगळ्यांनी आपापल्या जिथे जिथे आपल्याला उमेदवारी दाखल करायची भरायचं आहे त्या सव्वीस मुद्द्यांवर तुम्ही चेक करून घ्या. कुठल्याही प्रकारच्या फॉर्म भरण्यामध्ये कुठल्या प्रकारची त्रुटी राहणार नाही याची काळजी घ्या. इथे कार्यालयामध्ये बेरे असतील, बेरे आहेत ना इथे, कोण पाहणार आहे?
जी सर. हो हो, मी वसई.
बेरे तुम्हीच पाहणार आहे ना? बेरे असतील, सदानंद रघुवंशी, जिल्हाध्यक्ष निलेश भाऊ हे पण पाहतील. तर एकेकाने बारकाईने चेक करून घ्या. बेरे जी किधर आहे? संपर्क अभियान, वैयक्तिक संपर्क अभियान, प्रचार प्रसार सगळं सुरू करा. मी, गावी साहेब, हिनाताई, सुप्रियाताई आणि आमची सगळी टीम, श्यामबापू आहेत, सगळे टोलामोलाचे इथले कार्यकर्ते पदाधिकारी आहेत. लगेच आम्ही रणनीती तयार करू. तुमच्यातले काही सुझाव असतील ती पण घेऊ.
आजच मी सगळा अहवाल घेऊन जातोय, प्रदेश अध्यक्ष आणि देवेंद्रच्या उपस्थितीमध्ये बैठक तिथे घेतोय. परंतु लगेच आपण आता वेळ फार कमी आहे, कमी वेळात आपल्याला खूप काही करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांना माझी विनंती असेल की आता अफवांना बळी पडायचं नाही. आपल्या आपल्याला नुकसान होईल अशाही अफवा या ठिकाणी आपण त्याला प्रसारित करायच्या नाही. दुसरी गोष्ट, काही तुम्हाला मनामध्ये शंका असेल तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. तुमच्या शंकेचं निश्चित निश्चितपणानं आम्ही या ठिकाणी निवारण करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आजच्या या प्रवेश प्रसंगी मी पुनश्च पंकज भाऊंचं मनापासून स्वागत करतो आणि आपले अर्जुन भाऊ आहेत, ते देखील या ठिकाणी आपल्यासोबत या ठिकाणी आहेत, त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो.